राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
हिंदूंच्या पूजनीय श्रावण महिन्यात कत्तलीसाठी जाणारी सहा गोवंश गोरक्षकांनी वाचवली. गोहत्या करणाऱ्या सर्व साखळीवर आरोपपत्र दाखल तर एक आरोपी अटक. महाडमधील राजेवाडी, वावे व इसाने कांबळे येथे घडलेल्या गोवंश हत्येनंतर गोरक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी केलेली कारवाई व जमावानी गोरक्षकांवर केलेला हल्ला या पार्श्वभूमीवर महाड येथे सकल हिंदू संघटनेतर्फे महिनाभरापूर्वी हिंदू समाजाचा निघालेला विराट मोर्चा या सर्व घडामोडीमुळे गोवंश हत्या बंद होतील असे वातावरण असताना गो तस्करी, गोवंश हत्या करणाऱ्यांना कायदा व कारवाई याचे कोणतेही भय नसल्यासारखे नेटवर्क चालूच ठेवले असल्याचे कापडे येथील गोवंशाच्या तस्करीवरून सिद्ध होत आहे.
राम. आज पोलादपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गोतस्करांची या ठिकाणी मान आवळण्यामध्ये गोरक्षक यशस्वी झालेले आहेत. साडेदहा वाजण्याच्या सुमारास कापडे नाक्यावरती गुप्त बा माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही सर्व गोरक्षकांनी आणि कापडे गावातील भूमिपुत्रांनी या ठिकाणी एक सापळा रचून एक सात ते आठ गायी गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा हाणून पाडलेला आहे. तरी प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणाला हात जोडून विनंती आहे की वारंवार महाड पोलादपूरमध्ये या कारवाया होत आहेत आणि त्या अनुषंगाने जे कोणी ह्या अशा मनुस्मृतीला सपोर्ट करतायत, पाठिंबा देत आहेत असे शेतकरी आणि त्यांना ह्या गोष्टी पुरवणारे जे कोणी मध्यस्थी असतील त्यांना आज आम्ही जाहीर आवाहन करतो पोलीस यंत्रणेला की आजच्या आज आजच्या रात्रीत जितके आरोपी जमा करता येतील तेवढे करावे आणि आज हा जो काही प्रकार निंदनीय प्रकार पुन्हा एकदा रायगड भूमीमध्ये झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.